पनवेल महापालिका आयुक्तपदी मंगेश चितळे विराजमान झाल्यानंतर नुकतेच त्यांनी अनधिकृत टपऱ्या तोडण्याचे आदेश प्रभाग समिती अधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार या टपऱ्या तोडण्यात आल्यात. मात्र पनवेल महानगरपालिका हद्दीतील कळंबोली प्रभाग समिती अंतर्गत असणाऱ्या कळंबोली मॅकडॉनल्ड्सच्या बाजूला प्रभाग समिती अधिकारी अरविंद पाटील यांच्या आशीर्वादाने अनधिकृत ढाबे तयार होत आहेत. याआधी असणाऱ्या अनधिकृत ढाब्यांवर प्रभाग समिती अधिकारी अरविंद पाटील यांनी कोणतीही कारवाई केलेली नसून ते ढाबे अद्यापही जैसे हे आहेत. या ठिकाणी सिडकोचे भूखंड परस्पररित्या भाड्याने देऊन त्या ठिकाणी अवैध ढाबे, गॅरेज यांची निर्मिती करत आहे. तरी अशा याबाबत प्रभाग समिती कळंबोलीचे अधिकारी अरविंद पाटील यांनी कारवाई करणं गरजेचं असून याबाबत पनवेल महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांनी देखील कडक धोरण राबवणं गरजेचं आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.